या बघू शकतात कसलं झाला पाहिजे आमची आता गाडी. जंगलातून आम्ही जातो. हा अय, कोट पडलं तर. तर मंडळी मध्ये इतको रस्तो खराब आहे ना.
या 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 चो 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 चो. अरे गाडी जात आहे.
ड्रायव्हर चांगला आहे तुला. हो आय शपथ, मागे येऊन बसू काय? हे बघू शकतात कसलं झाला पाहिजे आमची आता गाडी. <laughs> तोंड वगैरे आजलो जीव बाहेर येलो ना आता आमचो. शॅ खतरनाक झालेला कंडिशन. जंगलातून आम्ही जातो. हा अय कोट पडलं तर.
बस बस तसा बस तसा बस.
तर मंडळी कोट आमचं पडलो. कितके रेत असते.
हो बा तिकडे आणि तिकडे जाऊ का?
तर मंडळी बघू शकतात काय रस्तो आहे माझा. आता तुम्ही बघला असतालाच इतकं खतरनाक आहे, निसरड वगैरे झाली आहे ना. तरी पण आम्ही व्हिडिओसाठी हा इलेलो असू आणि फायनली आम्ही पोचलेलो असू. चला तर खालती जाऊया. नमस्कार मंडळी, कशा असतात? बरे मा बरे आणि माझी व्हिडिओ बघतो ते मी मधुर आणि Madhur Jadhav Vlogs या यूट्यूब चॅनल तुमचा स्वागत करतोय. तर आज आम्ही इलो असू चितळे गावामध्ये एक महादेवाचं मंदिर आहे असा जंगलामध्ये मस्तपैकी. आता येताना म्हणजे बघत असतात वाट वगैरे कशी आहे. तर हिडन आता म्हणजे असा कोणाला अजून माहीत नाही हा. तर त्या मंदिर आम्ही बघूसाठी म्हणून इलो असू. तर चला तुमका दाखवते मंदिर वगैरे. जय हनुमान. बघू शकता तुम्ही, हाय काही तुमका पाणी दिसता नाही ना, पण हाय बघू शकता तुम्ही झरी उमाटली. बघू शकतात कसं पाणी येतं. ओम नमः शिवाय, हर हर महादेव, गणपती बाप्पा मोरया.
तर मंडळी, हे असा मुख्य मंदिर बघू शकता तुम्ही. ओम नमः शिवाय, हर हर महादेव. तर मंडळी, मंदिरच्या समोरच अशी एक तळी असा आणि तळीत एक मासो पण हा, बघू शकतात. खूपच. अरे या, अरे <laughs> एक कोणतं ते दोन तीन, अरे अरे अरे, हे बघ, बघू शकतात. आणि ह्यो असं मंदिरचा आजूबाजू परिसर हा. आम्ही मंदिरकडसून जाऊन इलेलो असू आणि आता गाडी परत तू आणि परत होते त्या अशा या खडखड्या रस्त्यासून, म्हणजे जंगलातल्या रस्त्यासून आम्ही परत जातो हा. तर ह्या मंदिर तुमका छोटंसं मंदिर कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. भेटा पुढच्या वेळेस. तोपर्यंत मध्ये इतको रस्तो खराब आहे ना की मी अर्ध्या उतरान पुढे चलत दिलेला असं आणि तो गाडी घेऊन येता, बघू शकतात. अजून योग ना. अरे खय होय. बसू काय? तर मंडळी, एकदाच आम्ही चांगल्या रस्त्यावर येऊन पोचलेलो असू. माझ्या जीवात जीव इलो. आता अशी ह्या झालेली ना, काय सांगा तुमका, खतरनाक. झोप आणि काय बघू शकतात, बरो खै ना बरो आयो हाड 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 सगळा वाट लागली. तर चला जाऊया पुढे. कशा असतात बरे परत येऊया थांब.
कट कर.
कारण ते येणार नाही, कट नाही ना, मी एडिटमध्ये कट करतो.
कट कर.
समोसा बिमोसा झाला तर थंडगार. नमस्कार मंडळी, झालं रेडी?
रेडी.
नमस्कार मंडळी, कशा असतात?